रंगरूप आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक.
सरांनी सांगितल्यानुसार आपल्या शाळेला जवळजवळ 100 वर्ष झाली. 1925 मध्ये शाळा सुरू झाली, तर आज 2025 आहे. 100 वर्षात सर कमीत कमी इथून हजारोनी विद्यार्थी शिकून गेलेले, परंतु आपल्या इथं आज उपस्थिती पाहिली तर बोटावर मोजणे इतकी उपस्थिती. हे म्हणजे सांगण्याचा दृष्टिकोन काय आहे, तर तुमच्याकडे काही किंवा माजी विद्यार्थी असेल त्यांच्याकडे काही मागणी केलेली नाही का जेणेकरून त्यांना इथे फक्त एक आपुलकी, एक प्रेम म्हणून आपल्याला इथे बोलवलं होतं, पण आपण उपस्थित राहू शकलो नाही. त्यामागे काही वेगळी कारणं असतील सर, आपण ते नक्कीच शोधण्याचा प्रयत्न करू. आणि जसं आत्ता तावरे सरांनी सांगितलं, 100 वर्ष शाळेला झाली म्हणजे हा सुवर्ण महोत्सव आहे, हा आपण साजरा करणार आहोत, याच्यावर आपली चर्चाही झालेली आहे, परंतु तो योग जुळून येत नाही.
मान्यवर म्हणण्यापेक्षा मी सर्वांना माजी विद्यार्थीच म्हणेन, कारण मान्यवर तर इथं मला वाटत नाही कोणी आहे, सर्व माजी विद्यार्थी म्हणूनच इथं जमलेलो आहोत आपण. महत्वाचं सांगायचं म्हणजे ह्या कार्यक्रमाला खरोखरच सर्वांची उपस्थिती गरजेची होती, परंतु प्रत्येकाला आपल्या संसाररूपी व्यवसाय वगैरे ह्यातून सुटका भेटत नाही. आणि माझं मत यायला पाहिजे, अशा कार्यक्रमाला तरी यायला पाहिजे, कारण आपण ज्या शाळेतून शिकून गेलो, गप्पा मारायला लागल्यावरती आपण आवडीने सांगतो की मी शाळेत बोरं खाली, चिंचा खाल्या, पोहायला गेलो, आणि तो काळ खरोखर खूप छान होता. घरचे विचारत सुद्धा नव्हते की मुलगा कुठं गेलाय. मी स्वतःच पोहायला गेलो तर अंगाला माती चोळून घरी यायचं, तरी मला घरचे विचारत नव्हते का तू दिवसभर कुठं होता. म्हणजे दिवस खूप छान होते. आता वाटतं शिकावा, पण आता ते शक्य नाही.
म्हणून मला वाटतं की ह्या गोष्टींना उजाळा देण्यासाठी तरी शाळेत आलं पाहिजे.
का तर आपल्या परिसरामध्ये जवळपास घारगाव किंवा बाकीच्या परिसरामध्ये आपली शाळा एकदम सुंदर होती. इकडं इंग्रजांनी बांधलेली शाळा होती समोर, आणि समोर पण चार खोल्या मोठ्या होत्या चांगल्या. आणि ह्या शाळेमध्ये त्याच्यानंतर आतमध्ये सर्वत्र लाकडाचं हे पूर्ण कंपाऊंड केलेलं होतं. शाळेमध्ये पुढं ग्राउंड वगैरे एकदम सुंदर होतं. आत्ताची शाळा त्याच्यापेक्षा चांगली, पण पूर्वीची जी शाळा होती तिच्यामध्ये म्हणजे आनंद जास्त भेटत होता. आत्ताची शाळेमध्ये तसं ग्राउंड वगैरे हे चांगलंच आहे, पण तेव्हा मुलांना खेळायला याला त्याला खूप सुविधा होत्या. त्याच्यानंतर जे शिक्षक होते आपले टावरे गुरुजी होते. टावरे गुरुजींचा धाक इतका होता की कोणताही विद्यार्थी असेल बाहेर गेला रस्त्यावर जरी असेल तर तो म्हणजे सर गुरुजींना बघितल्यानंतर कुणी असं समोर येऊ शकत नव्हतं, इतकं हे शिक्षण होतं.
व्यवस्थापन कमिटीने, शाळेचे मुख्याध्यापक, खरं तर हा उपक्रम चांगला आहे, संकल्प चांगला आहे आणि शाळेला 100 वर्ष पूर्ण झाले त्या निमित्ताच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित पोपट पाटील सुपेकर, भागवत सर, काटे मामा, शांताराम बागवाई, गावचे प्रथम नागरिक सरपंच जयवंत पाटील सुपेकर, आनाबाबा, तसेच मॅडम, आपल्या विद्यार्थी बालमित्र आणि सगळे माजी विद्यार्थी. खरं तर शाळेला 100 वर्ष पूर्ण झाले. शाळेचा हा माजी विद्यार्थी मेळावा आहे, शाळेचा संकल्प चांगला आहे. एका गोष्टीचा अभिमान वाटतं का 100 वर्ष पूर्ण झाले सर, म्हणजे आपल्या पाठीमागून शाळा चालू झाली. काही आपल्या शाळेला 100 वर्ष पूर्ण झाले, आपली शाळा आजही टिकून आहे. पण आपल्या पाठीमागून जी शाळा चालू झाली त्या शाळा केव्हाच बंद झाली. दुर्दैवाची गोष्ट, आपली बावपाठाची शाळा बंद झाली आणि आपण काहीच नाही करू शकतो. आजही आपले बावपाठाचे विद्यार्थी काही दोन जातात, काही करंजेकरच्या माळ्यात जातात आणि आपल्या गावात येत नाही. त्या मानाने आपण आपल्या शाळेचा लौकिक चांगला ठेवलेला आहे. आजही आपल्या शाळेचा पट बऱ्यापैकी आहे. आपले काही
आजी माजी विद्यार्थी, उपस्थित असलेले सर्व बालगोपाळ, शासनाने ऑक्टोबर महिन्यामध्ये एक GR काढला. त्या GRचा उद्देश हा वेगळाच होता. हा GR जो काढला तो खूप लेट काढला. आपल्या सर्वांना माहीत आहे, भारतामध्ये जे राज्य आहे त्या राज्यांमध्ये केरळ हे सर्वात साक्षर राज्य आहे. शिक्षणाच्या बाबतीत जर म्हटलं तर पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थान आणि केरळ हे जे राज्य आहे हे खूप अग्रेसर आहे. आणि त्या धर्तीवरती राज्य शासनाने हा एक परिपत्रक आणि हा GR जाहीर केला.
शासनाच्या निर्देशानुसार आज या ठिकाणी संपन्न होत असलेला माजी विद्यार्थी संघाचा मेळावा, त्या निमित्ताने उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आमचे सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी, आणि विद्यार्थी बालमित्र, खरं म्हणजे आपल्या आपल्यातच 5-10 जणांमध्ये काय बोलावं असा प्रश्न असतो, परंतु ठीक आहे, थोड्या लोकांमध्येच का होईना पण चांगलं विचारमंथन झालं तर हरकत नाही. त्याच्या मागचा उद्देश मला वाटतं असा असावा की शाळांमध्ये जो लोकसहभाग कमी पडतो आणि पटसंख्या त्याच्यामुळे कमी होते, तर हे सगळं करण्याकरता शासन निर्णय झालेला असावा आणि लोकांचा सहभाग शाळेमध्ये वाढावा आणि त्यानिमित्तानं पटसंख्यासुद्धा शाळेची वाढावी. कारण पटसंख्या अभावी महाराष्ट्रातल्या खूप शाळा आज बंद पडत आहेत. आपलीच बावपठार आणि मोरेवाडी या दोन्ही शाळा जवळजवळ मोरेवाडी तर बावपठार बंदच झाली, मोरेवाडी बंद होण्याच्या मार्गावर आहे. आणि म्हणून एकेकाळी जिल्हा परिषद शाळेला एवढं महत्त्व असताना आता आपण आपल्या शाळेचा शतक महोत्सव या ठिकाणी संपन्न करत आहोत. 100 वर्ष या शाळेला पूर्ण झाली. आपण सर्वजण वेगवेगळ्या वर्षाच्या माध्यमातून या ठिकाणी या शाळेतून शिकून गेलो. आम्ही 1982 साली या शाळेत पहिलीला दाखल झालो आणि 7वीपर्यंत शिक्षण या ठिकाणी घेतलं. तर म्हणजे आता एकनाथनी जो नामोल्लेख केला शिक्षकांचा, ते सगळे आम्हाला शिक्षक होते. पहिल्यांदा आम्ही ज्यावेळेस शाळेत आलो त्यावेळेस मोरे गुरुजी मुख्याध्यापक होते, तावरे गुरुजी 6 महिने आम्हाला पहिलीला शिक्षक होते. त्यांच्या अगोदर मसलकर गुरुजी नावाचे एक शिक्षक होते, त्यांनी 6 महिने शिकवलं, ते रिटायर झाले. तावरे गुरुजींनी आम्हाला 6 महिने शिकवलं, ते रिटायर झाले. आणि मग नवीन एक टीम आली, एक शिंदे सर गुरुजी होते, एक पोटे गुरुजी होते, एक झिंजाड मॅडम होत्या, नंतर आवारी गुरुजी आले. अशी एक नवी टीम त्यावेळी मोरे गुरुजी रिटायर होत होते, गोडे गुरुजी रिटायर होत होते. आणि एक चांगली बांधलेली शाळा या ठिकाणी एक पत्र्याची शाळा होती आणि त्या बाजूने एक कौलारू शाळा होती. त्या बाजूने 4 वर्ग तिकडून होते आणि 3 वर्ग या बाजूने होते. इथे एक मुख्याध्यापकांचं ऑफिस असायचं. अतिशय संपन्न अशी आपली ती शाळा. आणि नंतरच्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी आजचे जे तुमचे विद्यार्थी समितीचे पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष आहेत, ते त्यावेळेस अध्यक्ष असताना आम्ही ग्रामपंचायतीवर काम करत होतो.
साजरा करणार आहोत या शाळेचा. तर या शाळेचा इतिहास असा आहे, 1965 साली मी या शाळेत पहिली वर्गामध्ये शिकायला आलो. त्यावेळेला इथं 2 पत्र्याचे रूम होते. आम्हाला खड्ड्यातच शाळा शिकावं लागली. इथं धोंडीबा महाराज मंदिर, त्या ठिकाणी आम्ही खड्ड्यात बसायचो आणि खड्ड्यात बसून आम्ही चौथीपर्यंत शाळा तिथं शिकलो. त्याच्यानंतर इथे एक 4 वर्ग बांधले गेले. हे 2 वर्ग होते. ह्या 2 वर्गांमध्ये पाठ होते, म्हणजे चौथीच्या नंतर पाचवी, सहावी, सातवी, सातवीपर्यंत आम्हाला या ठिकाणी पाटावर बसवलं. पण 4 वर्ष आम्ही खड्ड्यात बसलो.
खाद्याशिवाय पर्याय नव्हता. शिक्षक चांगले होते, पण त्यावेळेला परिस्थिती तशी नव्हती. त्याच्यानंतर आम्ही ती शाळा बंद झाली, ती उस्तरली, ही शाळेला सुरुवात झाली. आता ह्या शाळेला सुरुवात करायची, ही शाळा बांधायची, आपल्या गावामध्ये पैशाची देणगी देण्याची कोणची हे नव्हती की आपण 2 रुपये देऊ आणि ही शाळा इमारत अशी आपण बांधू, ह्या पद्धतीचं कोणचंही काही ते वक्तृत्व नव्हतं. मग बाकीचे लोक म्हणायला लागले शाळा बांधायची, एवढे पैसे गावामध्ये येतात.
तर बऱ्याच व्यक्तींनी पाठीमागं जो काही या शाळेचा कालावधी आहे तो सांगितलेला आहे की तर मंदिरामध्ये बसली शाळा, भरलेली शाळा आणि या भव्य अशा स्वरूपामध्ये निर्माण झालेली शाळा, हा जो काही चढ उतार आहे हा या ठिकाणी सर्वांनी सांगितला. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की मराठी माध्यमातून जो विद्यार्थी घडतो तो इंग्लिश माध्यमातून घडेलच असं काही सांगता येत नाही. कारण मीही 1972 ते 77 कालावधीमध्ये या शाळेमध्ये शिकलो, आणि चांगल्या प्रकारे शिकलो, शिक्षक झालो आणि सेवानिवृत्तसुद्धा या ठिकाणी आहे. माझे तीन
जुन्या संबंधाच्या ऋणानुबंधाच्या रेशीम गाठी, प्रेमाच्या रेशीम गाठी एकत्र जुळून हा आजी माजी विद्यार्थ्यांचा एक प्रेमाचा संबंध असा हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्या निमित्ताने या ठिकाणी असणारे व्यासपीठावरील गावातील सामाजिक राजकीय व्यासपीठावर असणारे जे मान्यवर मंडळी, गुरुजन वर्ग, आजी माजी विद्यार्थी मित्रांनो, आताच या ठिकाणी सर्व आजी माजी विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आता माझ्या सारख्याला काय बोलावं हेच मला काही समजत नाही, कारण सगळं मी जीवनपट सगळ्या ठिकाणी सांगितलेलं आहे, वेळही होत आलेली आहे. पण मी आपलं उगाच थोडक्यात एक विवेचन करतो की या ठिकाणी जे आता नमूद केलं की या ठिकाणी जी शाळा होती ती 39 साली ही शाळा झालेली आहे. आणि ते तिकडे जे 4 खोल्या होत्या त्या 72ला, तर मी स्वतःचं कधी मी म्हणत नाही, पण तिकडे 4 खोल्या तयार झाल्या 72ला. अशा पद्धतीने ही शाळा तयार झाली. तर असे विद्या विनयन शोभते, विद्येशिवाय ज्ञान नाही, ज्याला पूर्वी आपण जीवन शिक्षण मंदिर आणि म्हणतो की जीवनाचा पाया जे आहे प्राथमिक अवस्थेत जो तयार होतो तो ह्या प्राथमिक याच्यामध्ये तयार होतो. आणि याच्यामध्ये आज तुम्ही जे पुढे बसलेली याच्यामध्ये सर्व क्षेत्रामध्ये आपण नाव लौकिक, मग ते राजकीय असो, याच्यामध्ये जे काही प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलेली मंडळी या ठिकाणी आहे. तेव्हा मी फक्त एवढंच म्हणेन की या शाळेमध्ये मी चौथीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे.
मी 52 साली चौथीला या ठिकाणी होतो. आणि पुढं काय व्हायचं की आता मागं सांगितल्याप्रमाणे चौथी असली की पुढं पाचवीचा वर्ग नाही, पुढं सहावी सातवी असायची, पुन्हा पाचवी असली का पुढं सहावीचा वर्गच नाही, सहावी असली तर पुन्हा सातवीचा वर्गच नाही, अशी ती अवस्था असायची. कारण मुलंच कमी आणि असा तो काळ होता. म्हणून त्यावेळेला सुद्धा चांगल्या प्रकारचं शिक्षण या ठिकाणी आज आपण पाहतो की बुवा म्हणता बा इथं शाळे नव्हतं. त्या काळामध्ये फक्त सारोळे पठार, आश्वी अशा आणि आणखी एक अशा 3 ठिकाणची शाळा फक्त सातवीच्या होत्या. तर आज या ठिकाणी आपल्या या शाळेमध्ये सुद्धा अनेक प्रकारचे मुलं मुली शिकून गेल्या, चांगले झाले, असंही इथून पुढं होणार आहे. तेव्हा मी एवढंच सांगेन की माझं शिक्षणसुद्धा सारोळ्याला झालं 5वी ते 8वीपर्यंत, 7वीपर्यंत. त्यामुळं मलासुद्धा इथं या काळामध्ये चांगला काळ आठवतो की आपल्या शाळा चांगल्या होत्या, शिस्तबद्ध होत्या. ते या.
ज्याच्याबद्दल जास्त प्रेम वाटावं अशी आपली मराठी शाळा असते. आणि आज या मराठी शाळेमध्ये आपल्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशा या मेळाव्याचे आपले अध्यक्ष, उपस्थित सर्व वडिलांच्या समान व्यासपीठावर बसलेले सर्व ग्रामस्थ, माझ्या भावाच्या आणि अजून माझ्यापेक्षा लहान असलेल्या भावंडांच्या रूपात असलेले सर्व ह्याच गावचे ग्रामस्थ, माझे.